नमस्कार, गुड मॉर्निंग सर्वांना. स्वागत आहे तुमचं सर्वांचं नवीन व्हिडिओमध्ये. तर माझं सकाळचं सर्व आवरलं आहे. आता मी चहा बनवते. चहा घेतला का मग स्वयंपाक. कसे आहात सर्व? मला काळी भाजी बनवायची होती पण लाईटच नाही आहे. अचानक लाईट गेली, माहीत नाही आता लाईट केव्हा येईल. तोपर्यंत मी कपडे धुवून घेते, मग लाईट आल्यावर भाजी बनवेल. आत्ताच माझं धुणं पण झालं आहे आणि संतोषला जेवण करायचं होतं, मग मी भाजी पण बनवून घेतली. लाईटच येईना. मम्मीने मला पाठीवरती सोडता वाटून दिला. आज भाजी पण झाली, ते पण जेवले. आता आम्हाला जेवण करायचं आहे. मला आता फरशा पुस पुसायच्या आहे, तर मी अगोदर घर झाडून घेते, मग फरशा पुसते.
आत्ताच माझं सर्व आवरलं आहे, घर वगैरे पुसून झाले. आता मी थोडासा आराम करते. आत्ताच मम्मीने त्यांना चहा केला, कारण की मम्मीने त्यांनी निघाला दिंडीत जायला. आता बॅग वगैरे घेतली त्यांनी बाहेर. मी ना मावशीची वाट पाहू राहिल्या काय माहीत नव्हतं आधी त्याच्या मालकानं बंगला बांधला.
अरे बाई गाल दुखती माई. नको बाय, गाल दुखती.
हालत नाही इकडं, हालत नाही इथं.
येईल दुखत.
हम्म.
शूटिंग करते काय ती?
हम्म.
आली आली काय मी मीनाबाई?
काय काय
काय रे,
इतक्या टाइम पर्यंत पाहिलं पण कार्प पाहिलंच नाही ना.
काय झालं?
काळ धुतलं हे.
जाऊन दे, राहू दे. मध्ये त्याला मूड पाव, त्याला काय नाही होत.
धुयेल नाही ते कार्प.
नंतर धुवायचं धुवा त्याला.
पायी पायी चालली काय?
गाडी आणतोय हाय.
मम्मी ते चालले दिंडीमध्ये.
दे कधी कशी देवाचं आता पाय अटकायला जागा आहे त्याला.
आत्याच्या पाय पडायचंच राहिला.
मीनाबाई झाली ना, त्याला कोणतीच पोरायला करायची या बाई.
मम्मी त्यांच्या बॅगा
घे बाईचा.
जरा हे घ्या, पर्स घ्या, मी ते आणते.
तू दे.
ताट घ्या गळ्यात अटकून <laughs> जेवायला घेते मी. चला तिकडे चालला का? संतोष भावांची गाडी आणायला गेले.
कोण आहे का?
बसा मग तुमच्या मांडीवर देते मग. हे ताट गाडी टाकून द्यायचे ना ताट ते
काय यावा.
येड्यावानी करायचं नाही, व्यवस्थित चालायचं रस्त्याच्या काय कडा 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 चालायचं रस्त्याच्या, गाड्यांकडे पळायचं नाही, भांडणं करायचे नाही.
असं व्हिडिओ करते का?
देऊ का? आत्याकडे असेल ना. हा हा. मम्मी त्या गेल्या आताच पंढरपूरला चालले आता. गावात संतोष आणि पप्पा नेऊन घालायला गेले मम्मीला आणि आत्याला, दोघ जण आता जातील त्या. आता डायरेक्ट आषाढी एकादश झाल्यावरच येतील. हे बघा आमच्या रेन रेनलिलीला खूप सारे फुलं आले आज, खूप छान वाटतंय. हे एक गणपतीचे झाड आहे, संतोषने कुठून तरी आणले, लावले. पेरूला पण खूप सारे पेरू आले. आणि ह्या येल्लो आणि व्हाईट या रेनलीला पण खूप सारे फुलं आले बघा. Water lily.
मासे बघा. चला तर चार वाजले, मी गाईंना पाणी पाजते. आज मम्मी त्या गेल्या, आज खूप बोर होतंय, कारण की त्या असल्यावरती बरं राहतं गप्पा मारायला. आता त्या गेल्या, संतोष तर संतोष काम करत राहता, पप्पा पप्पाचा मोबाईल बघता. मला खूप बोर होतंय. चार वाजले, मग गाईंना पाणी पाजायचं होतं. मम्मी त्या नाही, मग ड्युटी माझ्याकडं. गाईंना पाणी पाजून झाले, चार वाजले तर पप्पा मला म्हणे चहा ठेव, तर मी आता चहा बनवते आमच्या दोघांसाठी. मी आज संध्याकाळच्या जेवणासाठी वांग्याची भाजी, चपाती आणि रस बनवतीये. त्यासाठी मी इथं वांगे हे टाकले शिजण्यासाठी आणि शेंगदाणे तव्यावरती भाजून घेते. मग शेंगदाणे त्यात टाकते. वांग्याला फोडणी दिली मी इथे. पोळ्यांसाठी पीठ मळून घेतलंय. आता थोड्या वेळती पीठ भिजायला ठेवते आणि मग पोळ्या करते. तोपर्यंत मी देवपूजा करून घेते, देवाचा दिवा वगैरे लावून घेते. देवपूजा झाली माझी, आता मी पोळ्या बनवून घेते. आत्ताच माझं सर्व आवरलं आहे, स्वयंपाक झाला आहे. काय माहीत पप्पा कधी येतात, ते आले की मग जेवण. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. Bye bye.